संध्याकाळी काय साहेबांनी काहीतरी वेगळाच प्रयोग केला, झाला, न्यूज शिफ्ट झाली आणि ही न्यूज आली.
त्यावेळी अजितदादांनी राजीनामा दिला होता.
मला म्हणजे every time I have experienced whenever Sharad Pawar has reached heights of popularity, he has always punctured the tyre.
मग हे जे तुम्हाला कायम जाणवत होतं, यामध्ये सहकारी म्हणून काम करत असताना कधी दोघांमध्ये तणावाचे प्रसंग असे आले?
माझे आणि त्यांचे नाही, मी कधी बोललोच नाही त्या माणसाशी, माझा त्याचा तसा जास्त संपर्क झाला नाही.
हो.
मी प्रामाणिकपणाने सांगतो की माझा मंत्रिमंडळातल्या फार मंत्र्यांशी फार जवळनं कधी संबंध झाला नाही, कारण का माझा अर्बन क्षेत्र आहे आणि अर्बन क्षेत्रामध्ये हे तुमचे 15-5 काय 15-2-2 हे काय निधी चालत नाहीत. आमच्या इथे काय PWD इरिगेशनची कामं चालत नाहीत. आम्ही महानगरपालिकेमध्ये छोट्या क्षेत्रात काम करत असतो. त्यांनी निधी जेव्हा मागितला तेव्हा कधी कधी दिला.
पण पक्षाचा चेहरा म्हणून तुम्ही सातत्याने जेव्हा माध्यमावर होता, जसं तुम्ही म्हणालात की आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला कधीही टोकलं नाही की हे स्टेटमेंट तुम्ही का केलं किंवा का केलं नाही, या पद्धतीने पवार साहेब केंद्रीय राजकारणात सक्रिय असताना बऱ्यापैकी राज्याची धुरा ही अजितदादांकडे होती. मग यावेळी कधी पक्षाची भूमिका मांडताना कधी कॉन्फ्लिक्टचा विषय आला नाही?
उलट मला वाटतं की दादोजी कोंडदेवच्या वेळेस सर्वात जास्त त्यांचा पाठराखण मी केली. जेव्हा त्यांच्यावरती आरोप झाले की त्यांनी तो पुतळा कापला बिपला, तेव्हा मी समोरनं त्यांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही हे करू नका, मी स्वतः जातोय सगळ्या वादविवादांना. म्हटलं याच्यावरती एक पुरके साहेबांनी समिती बसवली होती, त्या समितीचा निर्णय होता, त्यांनी सगळे हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स चेक केले, सगळे पत्रव्यवहार चेक केले आणि ते ह्या निर्णयावर आले की दादोजी कोंडदेव हा गुरु नाही. म्हटलं त्याच्यामुळे हिस्टॉरिकल रेफरन्सेस आहेत त्याच्यावरती, आपल्याला काय आपण काय घ्यायचं कारण नाही. किंबहुना त्यांच्यावरती जेव्हा जेव्हा आरोप झाले, 70 कोटीचा 70,000 कोटीचा भ्रष्टाचार, सर्वात जास्त बाजू, आज सांगतो, सर्वात जास्त बाजू जर कोणी घेतली असेल टीव्हीवर, मी घेतली आहे. आणि मी हे पुराव्यासकट दाखवून दिलं होतं की 1960 साली महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर 2010 पर्यंत झालेला खर्च 70,000 कोटी आहे, तो काय 5 वर्षातला खर्च नाही. आणि त्याच्यातलं पेमेंट हे जवळजवळ 34 ते 35 हजार कोटी रुपये होतं. पेमेंट म्हणजे अधिकाऱ्यांचे पगार हे ते सगळं बोलून दाखवलेलं आहे. एकदा नितीन गडकरींची फाईल त्यांनी लवकर सही केली, एक आरोप झाला, ते काय त्यांचं ते पूर्ती जे होते ते, तर मी टीव्हीवर सहज बोलताना म्हटलं 3 दिवस अजित पवार विचारलं पाहिजे म्हटलं त्यांना जाऊन, 3 दिवस म्हणजे उशीर केला अजितदादांनी, 3 मिनिटात सैल करणारा माणूस आहे तो.
हे एवढं कसं काय उशीर झाला? Everybody was shocked. अरे हा काय बोलतोय? मला माहिती आहे ना, अजितदादा सही करताना असं जो ते एकदा ठोक इथे घेतलं की घेतलं.
अजितदादांच्या तत्परतेने काम करण्याच्या पद्धतीबद्दल तुमचे काही वेगळे अनुभव पण आहेत?
असं आहे की काही काही बाबतीत आहेत.
म्हणजे कुठल्या बाबतीत?
म्हणजे आता एखादं आत्ताच हे की OBCला जेव्हा पैसे द्यायची वेळ येते तेव्हा नेमकी ती फाईल थोडीशी थांबते.
बर.
हे जरा थोडंसं कधी कधी खटकतं. बाकी त्यांचा आहे स्वभाव, स्वभाव आहे, त्या स्वभावाला औषध नसतं. मी वलयाला मानणारा माणूस आहे. माझं स्वतःचं एक वलय आहे. मला त्या माणसाची भीतीच वाटायची.
भीती वाटायची.
यांनी पटकन चार चौघात आपला अपमान केला तर अख्ख्या महाराष्ट्रात 5व्या मिनिटाला तो अपमान जाईल माझ्या, अरे आज वाजवून टाकली जितेंद्रची. म्हणून मी चार हात लांबच राहायचो त्यांच्यापासून. आणि जाहीररित्या सांगतो, माझी पहिली त्यांची भेट झाली असेल 89 साली. त्याच्यानंतर 2023पर्यंत मी फार जवळ जाऊन त्यांच्याशी गप्पा मारल्या आहेत किंवा आठवड्यातले 2 दिवस जाऊन त्यांना भेटलो आहे असं कधीही झालेलं नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.